डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे पंचायत समिती म्हणाली जिल्हा परिषदेला. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चाहूल लागलेली असतानाच काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी भारतामध्ये मतदानाची चोरी होती याचा एक प्रातिनिधिक डेमो संपूर्ण देशाला दाखवला आणि त्याचवेळी निवडणूक आयोगाकडून असं सांगण्यात आलं की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये व्हीव्हीपॅट वापरलं जाणार नाही. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती लिहिलेली आणि एकूणच या सगळ्या घटनांवरती सूचकपणे भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पंचायत समिती म्हणाली जिल्हा परिषदेला. मतदान चोरले गेल्याचा मतदान चोरले गेल्याचा पुन्हा पुन्हा आरोप आहे. मतदान चोरले गेल्याचा पुन्हा पुन्हा आरोप आहे. निवडणुका पारदर्शी व्हाव्यात असा आयोगाला निरोप आहे. निवडणुका पारदर्शी व्हाव्यात असा आयोगाला निरोप आहे, असा आयोगाला निरोप आहे. राहुल गांधींच्या डेमोचं हेच मुख्य कारण असावं असा अंदाज वात्रटिका लावते आहे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या संवादातून तो व्यक्त करते आहे. तेव्हा वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा, मतदान चोरले गेल्याचा पुन्हा पुन्हा आरोप आहे. मतदान चोरले गेल्याचा पुन्हा पुन्हा आरोप आहे आणि निवडणुका पारदर्शी व्हाव्यात असा निवडणूक आयोगाला निरोप आहे. निवडणुका पारदर्शी व्हाव्यात असा निवडणूक आयोगाला निरोप आहे, असा निवडणूक आयोगाला निरोप आहे.
हे झालं पहिलं कडवं. पण जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला कळालेलं आहे, आपल्या मतदान प्रक्रियेमध्ये ईव्हीएम जरी वापरलं तरी मतचिठ्ठी अर्थात व्हीव्हीपॅटची सुविधा असणार नाही. याबद्दल जे काही वाटतं त्या दोघांना ते व्यक्त करणारं, त्यांची भावना व्यक्त करणारं सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. विधानसभा निवडणुकीसारखा, अर्थात लोकसभा आणि विधानसभा, विधानसभा निवडणुकीसारखा आपल्या वाट्याला थाट नाही. लोकसभा निवडणुकीसारखा आपल्या वाट्याला थाट नाही. आपल्या वाट्याला तर आता व्ही व्ही पॅट नाही. आपल्या वाट्याला तर आता व्ही व्ही पॅट नाही, व्ही व्ही पॅट नाही. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हेच दुसरं कडवं. विधानसभा निवडणुकीसारखा आपल्या वाट्याला थाट नाही. लोकसभा निवडणुकीसारखा आपल्या वाट्याला थाट नाही आणि आपल्या वाट्याला तर आता व्ही व्ही पॅट नाही. आपल्या वाट्याला तर आता व्ही व्ही पॅट नाही, व्ही व्ही पॅट नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. भारतामध्ये ईव्हीएम मशीन आल्यापासून जो काही गोंधळ आहे त्याच्यावरती जे विरोधक असतील त्या त्या काळातले ते आक्षेप घेतात, सत्ताधारी त्याचं प्रतिपादन करतात आणि निवडणूक आयोग वेळोवेळी जाहीर करतो. इतर कोणत्याही ईव्हीएम मशीन हॅक होतात का नाही आम्हाला माहित नाही, पण भारतीय निवडणूक आयोगाच्या मशीन्स कधीही हॅक होत नाहीत आणि झाल्या नाहीत. या संदर्भावर भाष्य करणार सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं. असून अडचण नसून खोळंबा, असून अडचण नसून खोळंबा अशी ईव्हीएम ची तरा आहे. तिचे समर्थक बदलतायत, तिचे विरोधक बदलतायत, पण हा गोंधळ आहे तसा चालू आहे. म्हणून असून अडचण नसून खोळंबा, असून अडचण नसून खोळंबा अशी ईव्हीएम ची तरा आहे. त्यामुळेच पुन्हा पुन्हा मागणी आपला बॅलेट पेपरच बरा आहे. त्यामुळेच पुन्हा पुन्हा मागणी आपला बॅलेट पेपरच बरा आहे, आपला बॅलेट पेपरच बरा आहे. सत्ताधारी सोडले तर प्रत्येक विरोधी पक्ष कमी अधिक जोरामध्ये आणि वेळ प्रसंगी जशी आपल्याला संधी मिळेल तशी बॅलेट पेपरची मागणी करताना भारतामध्ये आपल्याला दिसतो आहे. हेच सांगणार सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा.
असून अडचण नसून खोळंबा अशी ईव्हीएम ची तऱ्हा आहे. असून अडचण नसून खोळंबा अशी ईव्हीएम ची तऱ्हा आहे. त्यामुळेच पुन्हा पुन्हा मागणी आपला बॅलेट पेपरच बरा आहे. त्यामुळेच पुन्हा पुन्हा मागणी आपला बॅलेट पेपरच बरा आहे. आपला बॅलेट पेपरच बरा आहे. बॅलेट पेपरच बरा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पंचायत समिती म्हणाली जिल्हा परिषदेला. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.